सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू.
घर सोडले, चिखलफेक सहन केली, पण हार नाही मानली. गोष्ट देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्या पत्नी झालेल्या सावित्रीबाई फुले लग्नाच्या वेळी निरीक्षर होत्या. सामाजिक सुधारणा करणारा आणि संघर्ष करणाऱ्या व्यक्तीशी लग्न करण्याचे भाग्य त्यांना लाभले.
हो, तू मदत करू शकतोस. शिकण्याचं काम तू सांभाळ, कारण तू शिकवण्याला आलीस तर शिकणाऱ्यांची संख्या वाढेल. त्यावर त्या म्हणाल्या, मी जरूर येईन. सध्या किती मुली आहेत? ज्योतिबाराव म्हणाले, आहे ना 6000. ज्योतिबारावांना धीर देत सावित्रीबाई म्हणाल्या, आपण चांगले शिकवली तर मुली हळूहळू येतील. बुधवार पेठेतील या शाळेत सावित्रीबाई शिकवायला.
बाई शाळेत आल्यावर लुगड्यावरील चिखलाचे डाग धुवून ओल्या लुगड्यावर दिवसभर शाळेत शिकवतात, म्हणून त्यांना ताप येतो. परंतु तुम्ही आता त्यांना दुसरं लुगडं घेऊन दिल्यापासून त्या शाळेत येऊन लुगडं बदलतात आणि मग मुलांना शिकवतात, त्यामुळे त्यांना ताप येत नाही. आता ज्योतिरावांच्या डोळ्यात पाणी आले व त्यांनी सावित्रीबाई.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली
समाजातील महिलांना शिक्षण देण्याचे महान कार्य करताना त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले. रस्त्यावरून जाता येता लोक त्यांच्या अंगावर दगड, शेण व चिखल फेकायचे. हे असतानाही सावित्रीबाई डगमगल्या नाही. त्यांनी स्त्रियांना सुशिक्षित व सुसंस्कृत बनवले.
भोगले, किती सोसले, तरी स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लोकांनी गिरविले, तिच्या साऱ्या लोकांनी गिरविले.
सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आयुष्य वेचल्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी. ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, वंदन करतो मनोभावे तुम्हाला कोटी कोटी, वंदन करतो मनोभावे तुम्हाला कोटी कोटी.